धुळे मालेगाव सह परिसरातील चोरीला गेलेल्या 20 मोटरसायकल 4 आरोपींकडून जप्त. जायखेडा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार हे मालेगाव शहरातील नावगड मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांच्या समांतर तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील वाडी पिसोळी गावात काही संशयित चोरीच्या मोटरसायकल विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावरून पोलीस पथकाने वाडी पिसोळी गावातून संशयित नामे अविनाश वामन सोनवणे, वयवर्ष 22, राहणार वाडी पिसोळी, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांस ताब्यात घेतले. त्याच्या कब्जात मिळून आलेल्या होंडा शाईन मोटरसायकलचे कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यास विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्याने व त्याचे साथीदार आंबा पंडित खैरनार, वयवर्ष 35, राहणार जायखेडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, सतीश चंद्रभान सोनवणे, वयवर्ष 36, राहणार वाडी पिसोळ, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक व एक विधी संघर्षित यांच्यासह मिळून सदरची मोटरसायकल जायखेडा गावातून चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेले त्वरित तीनही संशयितांकडून मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या समांतर तपास अधिक चौकशी केली असता त्यांनी जायखेडा, मालेगाव शहर तसेच धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील खेडोपाड्यातून एकूण 20 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली आहे. यातील आरोपीच्या कब्जातून 20 मोटरसायकल व मोबाईल फोन असा एकूण 7,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना जायखेडा पोलीस ठाणेकडील गुन्हे नंबर 53/2025, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून नाशिक ग्रामीण व धुळे जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सुभाष चोपडा, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने चोरीच्या 20 मोटरसायकल हस्तगत करून कामगिरी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.